दिंडोरी तालुक्यातील वरखेडा येथे आरोग्य विभागाच्या हलगर्जीपणामुळे एका अपघातग्रस्त व्यक्तीचा मृत्यू झाल्याने परिसरात तीव्र संताप निर्माण झाला आहे. फकीरा भिका कासे, वयवर्ष 42, राहणार जानोरी यांचा दुचाकी अपघात झाल्यानंतर त्यांना वरखेडा प्राथमिक आरोग्य केंद्रात आणण्यात आले. मात्र वैद्यकीय अधिकारी अनुपस्थित होते आणि रुग्णवाहिकेची चावी घेऊन चालक परगावी गेल्यामुळे उपचारास उशीर झाला. डॉक्टर खोकले यांना फोनवरून माहिती देण्यात आली होती, तरीही वेळेवरती उपचार मिळाले नाहीत. तब्बल तासभर रुग्णवाहिकेची वाट पाहण्यात आली, पण पर्यायी व्यवस्था करण्यात आली नाही. त्यामुळे कासे यांची प्रकृती खालावली आणि शेवटी त्यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत वैद्यकीय अधिकाऱ्याला जाब विचारला. पोलिसांनी हस्तक्षेप करत डॉक्टरला वणी पोलीस ठाण्यात आणले. संतप्त ग्रामस्थांनी आरोग्य केंद्राला कुलूप लावले असून नातेवाईकांनी संबंधित डॉक्टरवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. या घटनेमुळे आरोग्य विभागातील ढिसाळपणा पुन्हा एकदा समोर आला असून 3 मंजूर पदावर अधिकारी कार्यरत असतानाही एकही डॉक्टर वेळेवरती उपलब्ध नसल्याने निष्पाप जीवाची हानी झाली. आता संबंधितांवरती कारवाई होते का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Maharashtra 24 न्यूजसाठी संतोष विधाते, दिंडोरी.